मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. मनोज जरांगे पाटील आपल्या मागण्यांसाठी थेट मुंबईमध्ये आंदोलन करणार आहेत. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी कोल्हापुरातून शाहीर पथक आणि शिवसैनिक मुंबईच्या दिशेने रवाना झालेत.
गेल्या वर्षी आम्हाला सगळे सोयऱ्याचा GR दिला होता, गुलाल उधळायला लावला होता, परंतु तो GR अजूनही अंमलात आणलेला नाही. नुसतं विचार करतो विचार करतो म्हणून फसवायचं काम करतात. 4 महिने झाले, 28 तारीख तुम्हाला देऊन तुम्हाला वाटतं आम्ही गणपतीत येतोय, गणपतीत कोणाला त्रास होणार नाही त्या मुंबईत आपल्याला, तेही सण आपलाच आहे. आणि म्हणूनच मराठा बांधवांना आणि जरांगेंना या सगळ्यांना बळ देण्यासाठी, मनोज जरांगे मराठा योद्धा यांना बळ देण्यासाठी खऱ्या अर्थानं कोल्हापुरातील शाहिरी पथक, राजे शाहूंच्या आरक्षणाच्या नगरीतील शाहिरी पथक आज या ताकदीनं सगळ्यांना बळ देण्यासाठी निघाला आहे. मुंबईत निघणार, मुंबईत निघणार, मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या.
मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळ तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सांभाळ तुमच्या खुर्च्या.
सरकार शिवशाहूचे मावळे आता नाही माघार, आरक्षणासाठी पुढे सरणार. कोल्हापूरच्या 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 झोमणार तुम्हा मिरच्या, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळा तुमच्या खुर्च्या. मुंबईत
निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळ तुमच्या खुर्च्या. मुंबईत निघणार मराठ्यांचा मोर्चा, सरकार सांभाळ तुमच्या खुर्च्या.
सध्याच्या मराठा आरक्षणाच्या लढाईत kolhapur जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात लोक गावोगावातून निघालेले आहेत. कारण काल मराठवाड्यातून निघालेला जो मराठ्यांचा झंझावात आहे तो आता कोण रोखू शकत नाही. अशावेळी हे kolhapur ही आरक्षण नगरी आहे, जे शाहू महाराजांनी 1902 साली आरक्षण दिलेलं आहे. अशावेळी कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत हे आपल्या पथकासह त्यामध्ये सहभागी होऊन आरक्षणाच्या ज्या काय भावना आहेत त्या ठिकाणी व्यक्त करणार आहेत आणि या आंदोलनाला आता सरकारची झोप उडणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.